आजच्या स्टोरीला सुरुवात करण्यापूर्वी आपण जे अर्थजागृती हे चॅनल सुरू केलेलं आहे, तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ते चॅनल तुम्ही आवर्जून बघा, ते सबस्क्राईब करा आणि त्याला फॉलो करा, कारण ही आज काळाची गरज आहे. आपण आजारी पडलो तर कुणी आपल्या मदतीला येत नाही. आपल्याला काही प्रॉब्लेम आला, आपल्याला काही आपत्ती आली, आपल्यावर काही संकट आली, आपल्यावर काही दुःखाच्या घटना घडल्या, अशा वेळेस आपल्याला आपला टाईमपास केलेला मदतीला येत नाही किंवा कुठले मित्र बित्र मदतीला येत नाहीत. मदतीला येतो तो पैसा. आणि याच्यासाठीची जी जागृती करायची ती जागृती म्हणजे पैशाची जागृती, म्हणजेच अर्थजागृती. त्याच्यासाठीच आपण ते चॅनल सुरू केलेलं आहे. आणि आज जो भाग मी त्याच्यावरती अपलोड केला आहे तो भाग अत्यंत महत्त्वाचा आहे की कोणतंही टेन्शन न घेता रिस्क कशी घ्यावी किंवा रिस्क घेत असताना कोणतीही काळजी न करता जोखीम कशी घ्यायची आणि यश कसं मिळवायचं, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रसंगातनं किंवा त्यांच्या जीवनचरित्रातनं कसं शिकायचं, हा एक छोटासा व्हिडिओ मी टाकलेला आहे. एखाद्या घटनेमध्ये जोखीम तर घ्यायची, पण ती जोखीम घेतली तरीसुद्धा टेन्शन फ्री कसं राहायचं, बिनधास्त कसं राहायचं, हे आपल्याला शिकायचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका उदाहरणावरून. आणि ते उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीचं. औरंगजेबाच्या दरबारामध्ये जाऊन औरंगजेबाच्या विरोधामध्ये बोलून शिवाजी महाराज त्याला पाड दाखवून निघून गेले होते. म्हणजे दरबार त्याचा होता, सगळे लोकं त्याची होती, सरदार त्याचे होते, इलाका त्याचा होता, आवाज मात्र सह्याद्रीच्या वाघाचा होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. औरंगजेब पिसाळणार आहे, औरंगजेब रागवणार आहे आणि औरंगजेब शिवाजी महाराजांना संपवणार आहे, संपवण्याचं प्लॅनिंग करणार आहे. या सगळ्या गोष्टी शिवाजी महाराजांना माहीत होत्या. शिवाजी महाराजांनी स्वतःच्या जीवाची रिस्क या ठिकाणी घेतली होती, जोखीम या ठिकाणी घेतली होती. पण हे सगळं करताना शिवाजी महाराजांनी जे प्लॅनिंग केलं होतं ते प्लॅनिंग अत्यंत महत्त्वाचं आहे, तर तो तुम्ही आवर्जून बघा. अर्थजागृती जो चॅनल आहे तो चॅनल हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि आज प्रत्येकाला त्या गोष्टीची गरज आहे आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता याच्यामध्ये बघा, म्युच्युअल फंड, शेअर मार्केट, विमा, बँक, पतसंस्था, कर्ज, बचत, गुंतवणूक आणि या आणि अनेक अशा विषयांवरती याच्यामध्ये व्हिडिओ येणार आहेत. आणि ही आता सुरुवात आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी छोटे छोटे व्हिडिओ आणि माझ्याबरोबरती जे गजानन नेरकर सर आहेत तर ते काही आता सुरुवात आम्ही करतो आहोत, त्याच्यामुळं आता त्याची लिंक खाली आहे आणि पुढं तुम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टींची माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातनं काय शिकायचं तर ते सांगणारा एक छोटासा व्हिडिओ आहे, तर त्यावरती तुमची प्रतिक्रियासुद्धा द्या. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील त्या संदर्भातले किंवा या अर्थाच्या संदर्भातले, पैशाच्या संदर्भातले, तर त्याचीसुद्धा उत्तरं नेरकर सर तुम्हाला देतील. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते लिंक पहा आणि त्याला सबस्क्राईब करा.
तर आता आपण आजच्या या घटनेकडे वळूया. तर आज मी तुम्हाला जी घटना सांगणार आहे त्या घटनेवरती लवकरच वेब सिरीज येणार आहे, चित्रपट येणार आहे आणि मालिकासुद्धा येणार आहे. कारण अत्यंत ट्विस्ट असणारी अशी ही क्राईमची सत्य घटना आहे आणि ती घटना आहे मॉडेल दिव्या पाहूजा हिच्या हत्येची आणि त्या हत्येच्या तपासाची. आता या बाबतीत आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आता ही जी दिव्या आहे ती साधीसुधी मॉडेल नाही आहे, तर ती एका गँगस्टरची प्रेयसी होती आणि ती जेलमधून बाहेर आली होती, जामिनावरती बाहेर आली होती. पण बाहेर आल्यानंतरसुद्धा तिच्यामध्ये काही बदल झाला नाही आणि त्याच्यानंतर मग तिची हत्या झाली होती. पण ती जेलमध्ये का गेली होती, तिनं असं काय घडवलेलं होतं आणि त्याच्यानंतर तिची हत्या कशी झाली आणि त्या प्रकरणाचं कशा पद्धतीनं पुढे त्याचा तपास लागला, हे सगळं आज थोडक्यामध्ये आपण बघणार आहोत. आणि यासाठी आपल्याला जायचं आहे हरियाणाला. हरियाणा या ठिकाणचा गुरुग्राम हा परिसर आहे आणि तारीख आहे 2 जानेवारी 2024, वेळ आहे संध्याकाळची. आणि यावेळेस पोलिसांना एका मुलीचा फोन येतो आणि गुरुग्राम सेक्टर 24 या ठिकाणचे जे पोलीस स्टेशन आहे तिथल्या पोलीस ते फोन उचलतात आणि समोरची व्यक्ती जी आहे ती सांगते की एक माझी मैत्रीण जी आहे ती या ठिकाणी गायब झालेली आहे आणि ते तिच्याबद्दलची माहिती दिली जाते आणि पोलिसांच्या तपासाला सुरुवात होते. पण कोणालाही कल्पना नव्हती की हे नेमकं प्रकरण कुठपर्यंत पोहोचणार आहे, किती लांबणार आहे आणि हे संपूर्ण मीडियामध्ये पसरणार आहे असं कोणालाही त्यावेळेस वाटलेलं नव्हतं. आता ही जी गायब झालेली मुलगी आहे ती मुलगी गुन्हेगारी जगताशी संबंधित होती आणि ती होती 27 वर्षीय दिव्या पाहूजा. आता पोलिसांनी तिच्याबद्दलची माहिती घेतलेली होती, पोलिसांनी तिच्याबद्दलची चौकशी करायला सुरुवात केलेली होती, तिला शोधायला सुरुवात केलेली होती. आता दिव्या पाहुजाला शेवटचं कुणी बघितलेलं होतं, ती कुठं गेली होती, कुणाच्या संपर्कामध्ये होती, तिचे दुश्मन कोण आहेत, तिचा कोणाबरोबर वाद होता, ती जेलमध्ये का गेली होती, याच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याची माहिती घ्यायला पोलिसांनी सुरुवात केली. तिची सगळी कुंडली काढली होती आणि यावेळेस अशी माहिती समोर आली की दिल्लीमधलं किंवा गुरुग्राम हा जो भाग आहे त्या भागामधलं सिटी पॉईंट हॉटेलमध्ये ती कुणाला तरी भेटायला जाणार होती. मग पोलिसांनी अजून माहिती घेतली. त्या तपासाच्या आधारे पोलिसांचं एक पथक सिटी पॉईंट हॉटेलमध्ये पोहोचलेलं आहे आणि या ठिकाणी त्या दिव्याबद्दल विचारायला सुरुवात झाली. त्यावेळेस तिथले जे कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांनी आपल्याला माहीत नाही वगैरे वगैरे सांगायला सुरुवात केली. आता या ठिकाणी सिटी पॉईंट हॉटेल जे आहे त्याचे मालक होते अभिजित सिंह. तर यांनासुद्धा पोलिसांनी विचारलं होतं, पण त्यांनीसुद्धा मला याच्याबद्दलचं माहीत नाही वगैरे सांगितलेलं होतं. आता यावेळेस मग पोलिसांनी त्या हॉटेलचं जे CCTV footage आहे ते तपासायला सुरुवात केली आणि काही वेळातच धक्कादायक चित्र समोर आलेलं होतं. CCTV तपासामध्ये सुरुवातीलाच दिव्या हॉटेल मालक जो आहे त्याच्यासोबत दिसत होती आणि त्याच्यानंतर काही वेळांच्या नंतर CCTV जेव्हा पाहिले त्यावेळेस धक्कादायक दृश्य दिसलेलं होतं. तर काही तासांनी म्हणजे ती तरुणी जी आहे त्या तरुणीचा मृतदेह दोन व्यक्ती घेऊन जाताना दिसत होते. हे सगळं पाहिल्यानंतर मात्र सगळ्यांना धक्का बसतो आणि मग पोलिसांनी ते हॉटेल जे आहे ते लागलीच सील केलं, कारण या ठिकाणी एक मर्डर झालेला होता. आणि मग त्या हॉटेल मालकाच्या विरोधामध्ये तपासाला सुरुवात होते, त्याला ताब्यात घेतलं जातं, चौकशीला सुरुवात झालेली आहे आणि याच्यामधून धक्कादायक माहिती पुढे यायला सुरुवात होते. तर सिटी पॉईंट हॉटेलच्या मालक आहेत अभिजित सिंह, तर यांनी चौकशीमध्ये सांगितलं की त्यांनीच दिव्या पाहुजाची हत्या केलेली होती आणि या हत्येचा उलगडा या ठिकाणी सुरुवातीला झालेला होता. आता हत्या का केली, कशी केली, मृतदेह कुठं ठेवला, नेमकी दुश्मनी काय होती? तर दिव्या आणि अभिजित, आता अभिजितचं वय साधारणपणे 55 वर्षाचं, म्हणजे आता हा माणूस 60ला आलेला आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिक झालेला आहे. तर यांच्यामध्ये जवळचे संबंध होते. आता बेपत्ता आणि मयत झालेली दिव्या मग कोण होती? आता पोलिसांच्या तपासामध्ये अशी माहिती समोर आली की दिल्लीमधलं बलदेवनगर जे आहे त्या ठिकाणी राहणारी ही दिव्या पाहुजा होती. आता घरामध्ये तिची आई सुनीता उर्फ सोनिया पाहुजा होती, वडील होते आणि त्यांना दोन मुली होत्या, त्याच्यामधली एक होती दिव्या आणि दुसरी एक लहान बहीण होती. अशा पद्धतीचा हा परिवार होता, कुटुंब होतं. पण ह्यांची घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती, गरिबीची होती आणि दिव्या जी आहे ती याच गरीब परिस्थितीमध्ये लहानाची मोठी होत होती. तिचे वडील जे आहेत ते भाजीपाल्याची गाडी लावायचे आणि कधीकधी ते अंडेसुद्धा विकायचे, पण याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चालला होता. आता दिव्या जी आहे ती 17 वर्षाची झाली होती, ती आता कॉलेजला जायला लागली होती. 12वीच्या नंतर तिनं BComला ॲडमिशन घेतलेलं होतं आणि याच काळामध्ये आता तिला जाणीव झाली की आपण प्रचंड सुंदर आहोत, आपल्याकडे सगळे लोक बघतात आणि त्याच्यामुळे आपण जर मॉडेलिंग सुरू केलं तर आपल्याला त्याच्यातनं फायदा होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर मग तिनं तिचं BComचं शिक्षण जे आहे ते अर्धवट सोडून दिलं आणि तिनं त्या मॉडेलिंगमध्ये करिअर करायला सुरुवात केली. आता 2015-16 या काळामध्ये तिनं मॉडेलिंगसाठी म्हणजे स्ट्रगलचा काळ तिचा होता आणि या काळामध्ये म्हणजे आता ही दिसायला अत्यंत देखणी होती, मॉडेलिंगचा प्रयत्न करत होती. याच काळामध्ये तिची भेट झाली होती मनीष खुराना नावाच्या एका गुन्हेगारीशी संबंधित असणाऱ्या तरुणाबरोबर ती. आता याच्याबरोबर तिची मैत्री झाली. त्याच्यानंतर मग त्यानं तिला एका म्हणजे दिव्याला एका पार्टीमध्ये बोलवलं. आता पार्टी चालू होती. आता यावेळेस गुरुग्राम या ठिकाणचा मोस्ट वॉन्टेड गँगस्टर होता, त्याचं नाव आहे संदीप गाडोली. तर संदीप जो आहे तो त्या ठिकाणी आला होता. तर त्यानं दिव्याला बघितलं, तिला बघितलं, तिचं सौंदर्य बघितलं, तिच्या रूपावरती हा घायाळ झाला आणि तिच्या प्रेमामध्ये पडला. आता संदीप जो आहे तो एक मोठा गुंड होता. अवैध दारू विक्री, वसुली, सट्टेबाजी, खून खराबा अशासारख्या गुन्ह्यांची म्हणजे त्या गुरुग्राममध्ये त्याची दहशत होती. मारहाण, लुटमार वगैरे, मर्डर, हाफ मर्डर वगैरे वगैरे असे गुन्हे त्याच्यावर दाखल होते. पोलीस त्याचा शोध घेत होते. मोस्ट वॉन्टेड होता आणि आता हा मोस्ट वॉन्टेड आरोपी संदीप गाडोली आणि मॉडेल दिव्या ह्या दोघांच्यामध्ये मैत्री झाली, दोघांच्यामध्ये प्रेमसंबंध सुरू झाले आणि दिव्या पाहूजा जी आहे तिच्या बहिणीला, तिच्या घरच्यांना सुद्धा ही सगळी गोष्ट माहीत होती, पण त्यांनी तिला याच्यापासून रोखलं नाही. आता यांचं अशा पद्धतीनं प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं. आता दिव्या जी आहे ती संदीपबरोबर फिरायला लागली, मौजमस्ती करायला लागली होती आणि याचे तिला पैसे पण मिळत होते आणि मस्त अगदी कालपर्यंत अत्यंत साधी राहणारी ही जी दिव्या होती ती आता हायफाय राहायला लागली होती. तिनं पाठीवरती टॅटू वगैरे गोंदवून घेतलेले होते. आता तिच्या पाठीवरती टॅटू वगैरे गोंदवले ही गोष्ट सांगायची गरज आहे का, तर हे मी का सांगितलं हे तुमच्यानंतर लक्षात येईल. तर एक होती रूप की राणी आणि दुसरा होता चोरो का राजा. यांच्यामधले संबंध वाढत होते. दोघंही आता एकत्र राहत होते, हॉटेलमध्ये जात होते, शॉपिंग करत होते, फिरत होते, मौज मजा सगळी चाललेली होती. दुसऱ्या बाजूला संदीप हा पोलिसांचा आणि गुन्हेगारांच्या काही त्याच्या विरोधी गुन्हेगारांचा सुद्धा, शत्रूच्या सुद्धा लिस्टवरती होता आणि अनेक शत्रू त्याच्यावरती डूख धरून बसले होते. आता संदीपवरती पोलिसांनी बक्षीस जाहीर केलेलं होतं आणि 2016पासून दिव्या पाहुजाचे सुद्धा अंडरवर्ल्ड कनेक्शन सुरू झालेले होते. अशामध्येच फेब्रुवारी 2016च्या पहिल्या आठवड्यामध्ये हा गँगस्टर आणि दिव्या हे दोघंही मुंबईला फिरायला गेले होते आणि काही दिवस ते मुंबईमध्ये थांबले. 6 फेब्रुवारी 2016ला गुरुग्राम पोलिसांना हा गँगस्टर मुंबईमध्ये असल्याची बातमी मिळाली, टीप मिळाली. त्यानंतर पोलिसांचं एक पथक गपचूप राजस्थानच्या मार्गे मुंबईला पोहोचलेलं आहे. त्यांनी संदीपचा शोध सुरू केला. संदीप सापडला आणि त्यानं आणि दिव्यानं त्या ठिकाणावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस मग पोलिसांनी त्यांना शरण येण्याची विनंती केली, पण त्यानं उलट पोलिसांवर गोळीबार केला आणि मग पोलिसांनी प्रत्युत्तरादाखल संदीपवरती गोळीबार केला आणि याच्यामध्ये या गोळीबारामध्ये हा most wanted gangster Sandeep Gadoli मारला गेला. या सगळ्यामध्ये दिव्या जी आहे ती प्रत्यक्षदर्शी होती आणि ती देखील संदीपची साथीदार म्हणून तिला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. फेब्रुवारीमध्ये म्हणजे फेब्रुवारी 2016मध्ये 19 वर्षीय दिव्याला अटक होते. तिच्याबरोबर तिच्या आईलासुद्धा अटक केली जाते. प्रकरण कोर्टामध्ये जातं आणि आता दिव्याची आई ही कोर्टामध्ये तुरुंगामध्ये गेलेली आहे. आणि पोलिसांच्या माध्यमातून अशी पण माहिती समोर आली की ही त्या पोलिसांची खबरी होती आणि त्या तिनं आईच्या संपर्कामध्ये ती असं दिव्या जी आहे ती पोलिसांची खबरी, तिनं आईशी संपर्क करायचा आणि आई पोलिसांच्या संपर्कामध्ये राहायची, अशा पद्धतीनं हे कनेक्शन जोडलेलं होतं. आणि याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी आणि तुरुंगामध्ये बंद असलेला संदीप गाडोलीचा दुश्मन, नाव आहे गँगस्टर बिंदर गुर्जर, या सगळ्यांनी मिळून संदीपच्या हत्येचा कट रचला होता आणि त्यानंतर एन्काउंटरमध्ये, फेक एन्काउंटरमध्ये त्याची हत्या झालेली होती. आता या प्रकरणी ही त्याची प्रेयसी, प्रेयसीची आई आणि 5 पोलीस यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं आणि हे प्रकरण कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये सुरू होतं.
आता ज्यावेळी ती कोर्ट ह्याच्यामध्ये होती, जेलमध्ये होती, त्यावेळेस मग तिनं गँगस्टर बिंदर गुर्जर याचीसुद्धा भेट घेतलेली होती आणि 2016 ते 2023पर्यंत म्हणजे जवळजवळ 7 वर्ष ती दिव्या जेलमध्ये राहिली होती आणि अखेर 25 जुलै 2023ला ती जेलमधून जामिनावरती बाहेर आली. मुंबई हायकोर्टानं तिला जामीन मंजूर केला. तुरुंगात असतानाच गँगस्टर बिंदरबरोबर ती तिची ओळख झाली होती, भेट झाली होती आणि यावेळेस सिटी पॉईंटचा मालक अभिजित सिंह याच्याबरोबरसुद्धा हिची चांगली मैत्री झाली, ओळख झालेली होती. आणि हा अभिजित 55 वर्षाचा आणि म्हातारपणाकडे झुकलेला होता आणि त्यानंतर म्हणजे तोही गुन्हेगारी क्षेत्रामध्ये होता. आता तो हॉटेल गुरुग्राममध्ये वगैरे त्याचं हॉटेल चालायचं, तो प्रचंड श्रीमंत होता. आता दिव्या तुरुंगातनं बाहेर आली. बाहेर आल्यानंतर दिव्या आणि अभिजित सिंग हे दोघं एकमेकांच्या संपर्कामध्ये आले आणि याच्यामध्ये आता ही साधारण 20-22 वर्षाची तरुणी आहे आणि तो 55 वर्षाचा, पण यांच्यामध्ये आता त्याच्याकडे तो हॉटेलवाला होता, प्रचंड त्याचं नाव होतं आणि मग याच्याबरोबर हिची मैत्री झाली, प्रेम प्रकरण चालू झालं, दोघांचे संबंध सुरू झाले आणि दिव्यानं अभिजितबरोबर ती काही खाजगी फोटो काढले होते, तिनं त्या मोबाईलमध्ये ठेवले होते. आणि आता काही दिवस गेल्यानंतर हे प्रेम प्रकरण चालू होतं तोपर्यंत त्याच्याकडून पैसा बिसा मिळत होता, सगळं होतं, दोघंही लिव्ह इनमध्ये राहत होते. नंतर मात्र दिव्यानं त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली, ती त्याच्याकडे पैसे मागायला लागली, नाही तर मग हे फोटो जे आहेत ते मी व्हायरल करेल अशी धमकी ती द्यायला लागली होती. आणि या सगळ्या त्रासाला हा अभिजित सिंह कंटाळला होता आणि मग त्यानं दिव्याचा काटा काढायचं ठरवलं होतं. 2 फेब्रुवारी 2024ला त्यानं दिव्याला म्हणजे त्या हॉटेलमध्ये भेटायला बोलवलं आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर मग यांच्यामध्ये पुन्हा तिथं वादावादी झालेली होती. आता ती त्या हॉटेलमध्ये 111 नंबरच्या रूममध्ये थांबली होती आणि मग या सगळ्या घटनांमध्ये पुन्हा हा जो वाद वाढला त्या वादातनं त्या अभिजितकडे आता तो गुन्हेगारच होता, त्यानं पिस्तूल काढलं आणि तिच्यावरती अगदी जवळून गोळी झाडली आणि तिची हत्या केली. त्याच्यानंतर त्याच हॉटेलमधला स्टाफ जो आहे त्या स्टाफला त्यानं बरोबर ती घेतलं, पैशाचं आमिष दाखवलं आणि त्यानंतर मग हिची विल्हेवाट म्हणजे ह्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचे सगळे प्रयत्न या ठिकाणी झालेले होते. त्याचबरोबर ती या ठिकाणी हा अभिजित सिंह जो आहे त्याची दुसरी एक मैत्रीण होती, ती मैत्रीण त्या ठिकाणी आली होती, तिलासुद्धा यानं पैशाचं आमिष दाखवलं, आपल्या कटामध्ये सामील करून घेतलं आणि दिव्याचा मोबाईल, ती त्याच्यामध्ये असणारे मेसेज, त्याच्यामध्ये असणारे फोटो सगळं त्या मैत्रिणीनं डिलीट केलेलं होतं. आता यावेळेस अभिजित सिंगचे दोन साथीदार होते किंवा दोन मित्र होते, एक बलराज गिल हा मोहालीचा राहणारा होता आणि दुसरा होता रवी बंगा हा गुरुग्रामचा राहणारा होता. तर यांनी या दोघांच्या मदतीनं मग ह्याची बॉडी जी आहे ती म्हणजे तिची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला होता. आणि मग 2 जानेवारी 2024ला संध्याकाळी हॉटेलमध्ये आल्यानंतर मग यांना 10 लाख रुपये, 10-10 लाख रुपये देण्याचं यांना आमिष दाखवलं होतं. आणि मग त्यानंतर या दोघांनी तो मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळलेला आहे आणि मग अभिजित सिंहची BMW जी गाडी होती त्या गाडीच्या डिग्गीमध्ये हा मृतदेह टाकला. आता हे सगळं त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये ते बॉडी नेतानाचं समोर म्हणजे नंतर समोर आलेलं होतं. आता याच्यानंतर मग हे दोघंही त्या हॉटेलमधून निघून गेले आणि त्याच्यानंतर मग 12 दिवस पोलीस तपास करत होते. ती तरुणी बेपत्ता झाली होती, तिचा काही म्हणजे मागमूस लागत नव्हता. आता ती जवळजवळ पुढच्या काही दिवस गायब होती, तिचा काही तपास लागलेला नव्हता. आता याच्यानंतर यांनी काय केलं होतं हेही काही समजलेलं नव्हतं. पण त्याच्यानंतर मात्र पोलिसांनी तिचा मृतदेह जो आहे तो शोधण्याची प्रचंड म्हणजे मोहीम जी आहे ती युद्धस्तरावरती घेतली होती. 6 टीम तयार केल्या होत्या आणि 13 जानेवारी 2024ला ज्या गाडीमध्ये तिचा मृतदेह घेऊन गेला होता ते जे आरोपी आहेत ते आरोपी सापडले होते आणि पटियाला बसस्टॉपवरती ही BMW गाडी जी आहे ती सापडलेली होती. म्हणजे गाडी दिसली, CCTV तपासलं, त्याच्यामध्ये बलराज आणि रवी या दोघांचे चेहरे दिसले. त्यानंतर दोघांचाही शोध सुरू झाला आणि मग बलराजला कोलकाता एअरपोर्टवरती पोलिसांनी अटक केली. तो बँकॉकला निघून जाण्याच्या तयारीमध्ये होता आणि रवी बंगा याला चंदीगड रेल्वे स्टेशनवरून अटक करण्यात आली होती. आणि ज्यावेळेस या दोघांनाही विचारणा केली त्यावेळेस मग त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांनी मग पोलिसी खाक्या दाखवला आणि त्याच्यानंतर मग दिव्याचा मृतदेह हा पटियाला या ठिकाणचा जो कालवा आहे त्या कालव्यामध्ये टाकून दिला आहे अशी माहिती समोर आली. त्याच्यानंतर मग पोलिसांनी आता NDRFची टीम जी आहे ती आणि पोलिसांचे जवळजवळ 25 कर्मचारी हे सगळे पाण्यामध्ये दिव्याचा मृतदेह शोधायला त्यांनी सुरुवात केली होती. आणि 12 जानेवारी 2024 रोजी पोलिसांना मॉडेल दिव्या पाहुजाचा मृतदेह शोधण्यामध्ये यश मिळालं होतं आणि तिचा मृतदेह हरियाणातील पटियालाच्या जवळ भाखडा हा जो कालवा आहे त्या कालव्यामध्ये आढळलेला होता. मृतदेह बाहेर काढला आणि त्याचे फोटो दिव्याच्या कुटुंबियांना पाठवले होते, पण ते पाहून मृतदेहाची ओळख पटणं शक्य नव्हतं. त्यामुळे मग पोलिसांनी घरच्यांना मृतदेह दाखवला आणि मग त्यांनी तो मृतदेह ओळखला, कारण त्या म्हणजे पाण्यामध्ये तो मृतदेह होता, त्यामुळे 11 दिवस असल्यामुळे तो प्रचंड फुगला होता, सडला होता, डोक्यावरचे केस निघून गेलेले होते, ते कोणीही ओळखणं शक्य नव्हतं. पण दिव्यानं तिच्या शरीरावरती जे टॅटू काढले होते, मी मगाशी नाही का सांगितलं की तिच्या शरीरावर जे टॅटू काढले होते तो विषय मी या ठिकाणी का सांगतोय, तर त्या टॅटूमुळे तिची ओळख पटलेली होती. आणि अखेर 27 वर्षीय दिव्या पाहुजा या हत्येप्रकरणी तिचा प्रियकर अभिजित सिंह, त्यानंतर त्याची मैत्रीण मेघा आणि बलराज गिल, रवी बंगा आणि इतर 2 हॉटेलमध्ये कर्मचारी हेमराज आणि ओमप्रकाश यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. एकूण 6 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. यातला मुख्य आरोपी हा तिचा प्रियकर अभिजित सिंह असल्याचं समोर येत आहे. आता या सगळ्या प्रकरणामधले काही मुद्दे आपण लक्षात घेतले पाहिजेत. एक म्हणजे दिव्या हिला सतत असं वाटत होतं की आपल्यावरती कोणीतरी हल्ला करू शकतं, आपला कोणीतरी खून करू शकतो, कारण तिनं अगोदर जे घडवलं होतं किंवा तिनं जे काही म्हणजे गँगस्टरबरोबर ती होती वगैरे, त्यामुळे तिला असं वाटत राहायचं आणि त्याच्यामुळे ती सतत आपलं लोकेशन आपल्या आईला आणि बहिणीला पाठवत राहायची आणि ती कायम आई आपल्या बहिणीच्या आईच्या संपर्कामध्ये असायची. आणि ज्या दिवशी तिची हत्या झाली होती त्या दिवशी दुपारपर्यंत ती बहिणीच्या संपर्कामध्ये होती, नंतर मात्र तिचा संपर्क तुटला. संध्याकाळी 6 वाजेपर्यंतही संपर्क झाला नाही आणि त्याच्यामुळे मग बहिणीनं बहिणीला फोन केला, तिनं काय उचलला नाही. त्याच्यानंतर मग हिनं अभिजितला फोन केला, पण त्यांना सांगितलं की ती निघून गेली वगैरे. आणि नंतर मग तिची जी दिव्याची बहीण आहे ती बहीण पोलीस स्टेशनमध्ये गेलेली होती. दुसरी गोष्ट, मुंबईमध्ये संदीप यांचं जे एन्काउंटर झालं होतं ते एन्काउंटर फेक होतं, या गँगस्टरचं एन्काउंटर फेक होतं. मुंबई पोलीस आणि हरियाणा पोलीस यांनी या प्रकरणाचा तपास केला होता आणि नंतर या सगळ्या प्रकरणामध्ये काही पोलिसांनासुद्धा जेलमध्ये जायला लागलं होतं. आणि या फेक एन्काउंटरची मुख्य माहितीदार आणि खबरी होती दिव्या. तर ती दिव्या जी आहे ती त्या संदीपबरोबर ती राहत होती, त्याच्याबरोबर मौज मजा करत होती, पण यावेळीसुद्धा ती प्लॅन करत होती, आपलं लोकेशन ती फेसबुकवरती टाकत होती, अपडेट करत होती किंवा ती कोड भाषेमध्ये आपल्या आईला बोलत होती आणि या माध्यमातून ही सगळी माहिती पोलिसांना आणि विरोधी गँगस्टर जे होते त्यांना मिळत होती आणि याच आधारे हे एन्काउंटर झालेलं होतं. याच्यामध्ये 5 पोलीस आणि या दोघ्या माईलेकी ज्या आहेत त्या जेलमध्ये गेलेल्या होत्या. 2019मध्ये दिव्याच्या वडिलांना कॅन्सर झाला होता आणि त्यामुळे मग त्या दिव्याच्या आईला तिथं जामीन मिळाला आणि 2023मध्ये दिव्याला जामीन मिळाला होता आणि नंतर 2 पोलिसांनासुद्धा जामीन मिळाला होता, पण अजूनही 3 पोलीस जे आहेत ते त्या जेलमध्ये आहेत. अशा पद्धतीनं हा एन्काउंटरचा सगळा प्रकार होता. पण त्या प्रेयसीनंच त्याची साथ सोडल्यामुळे हा एन्काउंटर झाला असंही समोर आलेलं होतं. आता तिसरी गोष्ट, संदीप हा ह्याची जी बॉडी आहे ती बॉडी मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये ठेवली होती, ती जवळजवळ 200 दिवस त्या ठिकाणी होती. आणि आपल्या भाव म्हणजे त्या संदीपची बहीण जी आहे त्या बहिणीनं आंदोलन केलं होतं की माझ्या भावाचा फेक एन्काउंटर केलेला आहे आणि याच्यामुळे ती बहीण तुरुंगामध्ये, जेलमध्ये, कोर्टामध्ये गेलेली होती. आणि त्यानंतर 209 दिवसानंतर तिच्या भावावरती म्हणजे गँगस्टर संदीपवरती अंत्यसंस्कार झालेले होते. तर अशा पद्धतीची ही अत्यंत वेगळी अशी एक फिल्मी कहाणी आपल्यासमोर म्हणजे आत्ता जी घडली होती ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण अजून तपास चालला आहे आणि प्रत्येक वेळी काही ना काहीतरी वेगळी माहिती समोर येते आहे. त्यामुळे जर काही याच्यामध्ये काही अपडेट असतील, वेगळी काही माहिती असेल तर ते सुद्धा आपण नंतर बघूया. पण या सगळ्या प्रकरणामधून आपल्याला धडा काय मिळतो, तर आपल्याला सगळ्यांना एक विनंती आहे की ही जी मोहमाया असते, धनदौलत असतं, सत्ता संपत्ती असते, तर ती प्रत्येकाला पाहिजे असतं. पण ते मिळवण्यासाठी जर आपण चुकीच्या मार्गाने गेलो तर मात्र ते अत्यंत म्हणजे ती जी ज्याच्यासाठी आपण एवढं सगळं केलं ती गोष्ट तर मिळत नाही, पण जे काय आहे ते सुद्धा आयुष्यातनं निघून जातं. आणि त्याच्यामुळे जे काय आपल्या कष्टाचं असेल ते आपण करावं आणि कष्टानं मिळालेले जे पैसे असतात ना ते आयुष्यभर टिकतात, कायम टिकतात, किंवा चांगल्या मार्गातनं जे काय मिळतं ते आपल्याकडे कायम राहतं, हेही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. याबद्दलचं तुमचं मत काय? आणि पुन्हा एकदा सांगतो की आपलं अर्थजागृती चॅनल हे आज काळाची गरज आहे. प्रत्येकानं ते चॅनल सबस्क्राईब करावं. खाली त्याची लिंक दिलेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातनं प्लॅनिंग कसं करायचं किंवा रिस्क तर घ्यायची पण टेन्शन घ्यायचं नाही, हे कसं शिकायचं हे आपल्याला त्या एक उदाहरण मी दिलं आहे, ते उदाहरण खाली लिंकमध्ये तुम्ही पाहू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.